श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी सांगतात, नियती जेव्हा तुमच्या हातून काही हिरावून घेत असते तेव्हा त्यापेक्षा अधिक काहीतरी देण्यासाठी तुमच्या हाताची ओंजळ रिकामी करत असते. बाळ, एक प्रश्न आहे जो सारखा तुला सतावत आहे. सर्वप्रथम डोळे बंद करून 11 वेळा श्री स्वामी समर्थ या मंत्राचे मनापासून नामस्मरण कर. मनातील नकारात्मक विचार सोड, म्हणजे पुढे जाण्याचे अनेक मार्ग मोकळे होतील. जी व्यक्ती स्वतःच्या परिस्थितीला स्वतःची ताकद बनवते ती व्यक्ती कधीच कमी पडत नाही. समोर 3 प्रकारची पिसे दिसत आहेत. त्यापैकी जे तुझ्या डोळ्यासमोर येत असेल, तुला आकर्षित करत असेल ते तू निवड. कदाचित त्यातच तुझ्या प्रश्नाचं उत्तर दडलेलं असेल. बाळ, सर्वप्रथम जर तू या सोनेरी पिसाची निवड केलेली असशील तर लक्षपूर्वक ऐक. जे नवीन कार्य हाती घेण्याचा तू विचार करत आहेस ते सुरू करावे किंवा नाही असा प्रश्न तुझ्या मनात येत असेल तर लक्षात घे, त्यात तुला यश मिळणे कठीण आहे. या कार्याचे यश तुझ्या भाग्यात अवघड दिसत आहे. त्यामुळे बाळ, हे कार्य करण्यात तू तुझी शक्ती व परिश्रम अनाठाई व्यर्थ घालवत आहेस. हे कार्य सोडून तू दुसऱ्या कार्याचा शोध घेऊन बघ, त्यात तुला यश मिळेल. बाळ, देव दुसरा दरवाजा उघडल्याशिवाय पहिला कधीच बंद करत नाही. त्यामुळे तू खचून जाऊ नकोस. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. दररोज श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळ जप करण्याचा प्रयत्न कर. त्यामुळे तुझ्या मार्गातील सर्व अडथळे दूर होतील आणि तुला योग्य निर्णय घेण्यास नक्कीच मदत मिळेल. भिवू नकोस, आम्ही सदैव तुझ्या पाठीशी आहोत. श्री स्वामी समर्थ. बाळ, जर तू हे काळ्या रंगाचे पीस निवडले असशील तर लक्षपूर्वक ऐक.
चूक नसतानाही केवळ वाद टाळावा म्हणून घेतलेली माघार हे संयमाचे फार मोठे प्रतीक आहे. आयुष्यात आशेचे, निराशेचे, सुखदुःखाचे बरेच प्रसंग येतात, पण विचारांचा भक्कम पाया असणारी माणसे कुठल्याही प्रसंगी ठामपणे उभी राहतात. बाळ, लक्षपूर्वक ऐक. येणाऱ्या काळात तुला प्रत्येक पाऊल विचार करून टाकायचे आहे. तुझी लहानशी चूक देखील मोठे संकट उभे करू शकते. कोणतीही परिस्थिती आली तरी तुला संयम वापरावा लागेल, नाहीतर लहान लहान मतभेदांचे रूपांतर मोठ्या विवादात होऊ शकते आणि त्यामुळे तुझ्या चांगल्या कार्यात अडथळे उत्पन्न होतील. बाळ, येणाऱ्या काळात तुला डोक्यावर बर्फ आणि जिभेवर साखर ठेवून वागावयाचे आहे. हितशत्रू तुला व्यर्थच्या वादविवादांमध्ये अडकवण्याचा प्रयत्न करतील, पण तू त्याकडे मुळीच लक्ष देऊ नकोस. माझ्या बाळा, आमचे तुझ्यावर सदैव लक्ष आहे. तुझे संरक्षण करण्यास आम्ही सदैव तत्पर आहोत. दर गुरुवारी जमल्यास तू श्री स्वामी समर्थ सहस्त्रनामावलीचा पाठ करण्याचा प्रयत्न कर. भिवू नकोस, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. श्री स्वामी समर्थ. बाळ, जर तू हे सुंदर मोरपीस निवडलेले असशील तर लक्ष देऊन ऐक. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नकोस, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे मोल कधी विसरू नकोस. माझ्या बाळा, भगवंताच्या लीला अपरंपार आहेत. त्यांच्या कृपेचे पावन क्षण मिळवण्यासाठी धैर्य, निष्ठा आणि विश्वासाने भगवंताला शरण जा. ज्या गोष्टी तुझ्या भाग्यात नाहीत त्या गोष्टी तुला प्राप्त होण्याचे योग येत आहेत. आमची कृपादृष्टी जेव्हा एखाद्या भक्तावर पडते तेव्हा काय काय घटना घडतात त्याचा अनुभव तू आता घेणार आहेस. पण बाळ, चांगली वेळ आल्यावर आमच्या दरबाराची वाट विसरू नकोस म्हणजे झालं. आनंद असो किंवा दुःख, दररोज नामस्मरण करण्यास विसरू नकोस. प्रत्येक गुरुवारी तुला जमल्यास गरजूंना दानधर्म कर.
लक्षात ठेव, दान हे योग्य हातात गेल्यावरच त्याचे फळ आपल्याला मिळते. अयोग्य ठिकाणी गेलेले दान हे व्यर्थ जाते. त्यामुळे येणाऱ्या काळात विचारपूर्वक यथाशक्ती आणि मनोभावे दानधर्म कर. आमचे कृपाआशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, स्वामी संदेश ऐकल्यानंतर श्री स्वामी समर्थ लिहिण्यास विसरू नका. सेवा करा, सेवेकरी व्हा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.